बॉम्बे हायकोर्टात शहात्तर लाख रहस्यमय मतदान प्रकरणावर आज सुनावणी. देशाचे लक्ष मुंबई उच्च न्यायालयाच्या निकालाकडे. नवीन ई बाईक टॅक्सी धोरण जाहीर. महाराष्ट्रात ओला उबरसाठी नवा अध्याय. परवानगीसाठी विशेष नियमावली जाहीर. अमूलने दूध दरात प्रति लिटर दोन रुपयांची वाढ केली. महागाईने सामान्य नागरिकांना बसला आणखीन एक फटका. चंद्रपूर येथे कोळसा खाणीमध्ये गॅस स्फोट, तीन मजूर ठार, आठ गंभीर, बचावकार्य सुरू. भारत चीन सीमावादावरती आज दोन्ही देशाचे लष्करी कमांडर पातळीवर चर्चा. अरुणाचल सीमेवर तणाव वाढल्यानं बैठक बोलावली. मुंबई विद्यापीठाचा निकाल पुन्हा विलंबित, विद्यार्थ्यांमध्ये नाराजी, निकाल दोन जुलैपर्यंत लांबणीवर. गेल्या चोवीस तासात राज्यात बारा नवे कोरोनाचे रुग्ण आढळले. पुन्हा एकदा मास्कबाबत स्थानिक स्वराज्य संस्थांची सतर्कता. राज्यातील खासगी शाळांमध्ये फी वाढीविरोधात पालकांचा आंदोलनाचा इशारा. शिक्षण विभागाकडे तक्रारी वाढल्या. नवी दिल्ली येथे वन नेशन वन इलेक्शनवरील विशेष समितीची बैठक. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची उपस्थिती. आधार कार्ड अपडेट नसेल तर होतंय नुकसान. बँकिंग, सबसिडी व प्रवासात अडथळे येण्याची शक्यता.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.